Hi friends, welcome to all of you. Me Atul Tayade sir, director and teacher of Knowlify Academy Amravati. थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल K S T. K S T म्हणजे काय सर? के एस टी म्हणजे Knowlify Scholarship Test. आता या टेस्ट कोणासाठी आहे आणि याचा फायदा कोणाला होणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि शेवटपर्यंत पहा. जे जॉबवर लागले असेल त्यांनीसुद्धा किंवा जे तयारी करत आहे त्यांनीसुद्धा. महाराष्ट्रात पहिल्यांदा मी माझ्या Knowlify अकॅडमीमार्फत I T I electrician आणि वायरमॅन ट्रेडच्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन उपक्रम तयार करत आहे, ज्याचा फायदा होतकरू आणि आर्थिकदृष्ट्या कुठेतरी दुर्बल घटकातील विद्यार्थी आहे, ज्याला गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागायचा आहे पण तयारी करायसाठी आपल्याकडे जे कोचिंग क्लासेस आहेत त्याची फीज अफोर्ड करू शकत नाही. पहा, आपल्याला जर गव्हर्नमेंट जॉबवर लागायचं असेल तर आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहे. एक पहिले तर एक्झाम आपल्याला क्रॅक करावं लागेल आणि त्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहे. एक म्हणजे आपण सेल्फ स्टडीचा मार्ग निवडू शकतो आणि सेल्फ स्टडीचा मार्ग जर निवडला तर आपल्याला खूप साऱ्या अडचणी येतात, त्या आपण ऑब्व्हियसली करतो मात, त्याच्यावर एक एक गोष्ट कन्सेप्ट क्लिअर करतो, पण त्याच्यामध्ये ड्युरेशन्स लागते आणि एक्झॅक्टली आपल्याला एक्झाममध्ये काय येते हे कळत नाही कधी कधी. आणि अशाच कारणामुळे हुशार असूनसुद्धा मेहनत करूनसुद्धा कुठं कुठं एक एक दोन दोन मार्काने आपले रिझल्ट लावून जातात. म्हणून काय आहे की दुसरा मार्ग आहे आपल्याकडे कोचिंग क्लासेसचा. आता कोचिंग क्लासेसचा मार्ग ऑब्व्हियसली जे विद्यार्थी जॉब करतात, कुठेतरी पार्ट टाईम फुल टाईम आपल्या थोड्याशा स्वतःच्याच पैशातून क्लासची फीज भरतात, क्लास करतात, खरंच नक्कीच त्यांचं कौतुक आहे. किंवा ज्यांना काहीतरी फायनान्शियली सपोर्ट आहे ते क्लास जॉईन करून आपली पोस्ट काढतात. तुम्हाला माहितीच असेल, येत्या महापारेषणमध्ये माझ्या अकॅडमीचे चारशेपेक्षा जास्त विद्यार्थी हे महापारेषणमध्ये निवड झालेली आहे. मला खरंच नक्की मला मित्रांनो याचा गर्व आहे, कारण की मिनिमम स्टुडंटमध्ये हा मॅक्झिमम रिझल्ट मी आणून दिलेला आहे. याचा एकच आहे फक्त की मी I T I झाल्याचा आय माझा I T I झाल्याच्या कारणानं मला माहीत आहे की विद्यार्थ्यांना बेसिकपासून तर ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत जर शिकवलं आपण, एक एक कन्सेप्ट जर त्यांचा क्लिअर करून दिला तर नक्की ते एक्झाममध्ये चांगला परफॉर्मन्स देतात आणि पहिल्याच अटेम्पमध्ये रिझल्ट काढतात. असो, ज्यांचा रिझल्ट राहिलेला असेल त्यांनासुद्धा नक्की पुढे ऑपॉर्च्युनिटी राहतीलच. पण आता प्रश्न राहिलेला आहे की जे विद्यार्थ्यांना बॅच करायची होती आतापर्यंत, किंवा जे विद्यार्थी मला कधी मेसेजवर म्हणतो सर आपल्याकडे काही फ्री आहे का, तर त्यांना मी नक्की नक्की सांगितलेलं आहे की आपल्याकडे जे विद्यार्थी अनाथ असतात त्यांना ने आपण शंभर प शंभर टक्के पन्नास टक्के डिस्काउंट दिलेलं आहे, किंवा जे काही फायनान्शियल आहे त्यांनासुद्धा मी माझ्या ऑफलाईन ऑनलाईन बॅचमध्ये भरपूर सारी सूट दिलेली आहे. पण आता जर असा कोणता विद्यार्थी असेल की बा जो एक रुपयासुद्धा अफोर्ड करू शकत नाही किंवा ज्याला काही अडचण आहे, तर त्याच्यासाठी मी हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप, म्हणजे ज्याला hundred percent up to hundred percent म्हटलेलं आहे. अप टू म्हणजे याच्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट, त्याच्यानंतर पन्नास टक्के, त्याच्यानंतर तीस टक्के, वीस टक्के अशा डिस्काउंट्स अवेलेबल करून दिलेल्या आहे. खरंच जर विद्यार्थी थोडा जरी प्रामाणिक मद मेहनत करत असेल तर त्याला या टेस्टचा फायदा होईल आणि तो बॅच करून आम्ही आम्ही त्याला पूर्ण बॅच अवेलेबल करून देण्याला पूर्ण सपोर्ट करणार आहे, पूर्ण फ्रीमध्ये, आणि तो त्याची स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकतो. त्या टेस्टचा आपण पूर्ण स्वरूप समजून घेऊ, काय आहे, कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे, कधी टेस्ट आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, टेस्ट कुठे होणार आहे आणि रिझल्ट कधी लागणार आहे आणि याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे. जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी I T I करत असेल किंवा कोणा चालू असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ पाठवा, कारण की त्याचा फायदा त्या विद्यार्थ्याला कुठेतरी होऊ शकतो.
तर पहा, ही जी टेस्ट आहे या टेस्टमध्ये तुम्हाला get up to hundred percent scholarship मिळणार आहे. अप टू हंड्रेड पर्सेंट मी सांगितलंच तुम्हाला त्याचा अर्थ आता. त्याच्यामध्ये ही जी टेस्ट आहे ही म्हणजे ज्या टेस्ट या टेस्टमध्ये जे विद्यार्थी पास होतील त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईनपैकी कोणतीही बॅच निवडता येते. माझ्या ज्या रेग्युलर बॅचेस आहे त्याच्यावर हे पूर्ण डिस्काउंट तुम्हाला अवेलेबल आहे. तर ही टेस्ट कधी आहे, याचं काय फीचर्स आहे ते पाहू. टेस्ट सगळ्यात पहिले तर सांगितलंच मी तुम्हाला की टेस्ट कोणासाठी आहे, तर I T I electrician आणि वायरमॅन ट्रेडच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. टेस्ट सेंटर अमरावती आहे. तर तुम्हाला जे पी डी एफ येईल त्याच्यामध्ये आहेच ॲड्रेस. तसं शुभम लेआउट सुझुकी शोरूमच्या मागे, कठोरा रोड, अमरावती हे एक्झाम सेंटर आहे. पूर्ण पी डी एफ बनवलेली आहे. मे बी तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पी डी एफ पोहोचेलच, या मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर ही पी डी एफ टाकलेली आहे, किंवा तुम्ही मला माझ्या या नंबरवर व्हॉट्सअपसुद्धा करू शकता, शहाण्णव झिरो चार त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास किंवा शहाऐंशी पंचवीस त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास. जर तुम्ही या नंबरवर जस्ट फक्त हाय, तुमचं नाव आणि स्कॉलरशिप टेस्ट डिटेल्स हवे सर एवढं जरी पाठवलं तरी तुम्हाला डिटेल्स भेटतील. काही अडचण तुम्ही कॉल करू शकता, रजिस्ट्रेशन करून टेस्ट देऊ शकता आणि आपल्याला जर तयारी करायची असेल तर या टेस्टचा फायदासुद्धा करून घेऊ शकता. तर ही जी टेस्ट आहे याच्यामध्ये रजिस्ट्रेशन आहे, न रजिस्ट्रेशन फी नॉमिनल आहे, एकदम नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. जे विद्यार्थी खरंच प्रामाणिक आहे त्यांनीच ही टेस्ट द्यावी, याच्यासाठी ही फीस ठेवलेली आहे. तर रजिस्ट्रेशनची डेट आहे लास्ट तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. पहा मित्रांनो, मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे खरंच की आजपर्यंत म्हणजे जे I T आयचे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी मी माझ्या अकॅडमीमार्फत पहिल्यांदा हा स्कॉलरशिप टेस्टचा एक उपक्रम राबवला आहे. नक्की याचा फायदा मला वाटते की जे काही होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना नक्की होणार आहे. नवीन माझ्या अनेक बॅचेस चालू होत आहे, त्याच्यामध्ये याचा फायदा अनेक विद्यार्थ्यांना होणार आहे. त्याच्यामुळे काय आहे समजून घ्या. पहा, ही जी टेस्ट आहे याच्यामध्ये काय काय डिटेल्स आहे ते पहा. सगळ्यात पहिले तर Knowlify Scholarship Test, याच्या ही एक पी डी एफ आहे. या पी डी एफमध्ये सगळे डिटेल्स मी टाकलेले आहे. तर काय काय आहे पहा. हे जे टेस्ट आहे ही येत्या पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. टेस्टचा मोड आहे मात्र ऑफलाईन, ऑनलाईन टेस्ट अवेलेबल नाही आहे. ही ही टेस्ट ऑफलाईनच अवेलेबल आहे, जी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला होणार आहे. एक्झामचा टायमिंग आहे अकरा ते साडेबारा, म्हणजे दीड तासाची ही टेस्ट आहे. पूर्ण जबरदस्त पॅटर्न सेट केलेला आहे याचा, म्हणजे याच्यात कोणा कोणत्याही विद्यार्थ्याला काहीच नुकसान होणार नाही आहे. एक्झाम सेंटर मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे, Knowlify Academy Amravati, Shubham layout, Suzuki शोरूमच्या मागे, कटरा रोड, अमरावती. तर टेस्ट डिटेल जे आहे ते इथे आहे की टाईम ड्युरेशन याच्यामध्ये नव्वद मिनटं, म्हणजे दीड तासाचा टेस्ट ड्युरेशन आहे आपला. टोटल क्वेश्चनची संख्या आहे शंभर. टोटल शंभर क्वेश्चन असतील, तेही पूर्ण तुम्हाला टेक्निकलवर, आणि टेक्निकलची क्वेश्चनची लेवल कशी असेल तेही त्याच्याबद्दलही मी बोलतो आहे. त्याच्यामुळे समोर समोर हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तुमच्या डोक्यात जेही डाऊट्स असेल त्याचे क्वेश्चनसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये पुढे मिळतीलच. तर ही जी टेस्ट आहे याच्यामध्ये शंभर क्वेश्चन्स आहे. प्रत्येक क्वेश्चन्स हा दोन मार्काचा आहे आणि त्या क्वेश्चनसाठी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे. तर निगेटिव्ह मार्किंग ज्या विद्यार्थ्यांना माहीत नसते त्यांना मी सांगून देईन नंतर, पण तरी मोस्ट मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांना माहीतच आहे. तर झिरो पॉईंट फाईव्ह जे आहे ते मार्किंग आहे, म्हणजे वन फोर्थ मार्किंग आहे. बरोबर प्रश्नासाठी तुम्हाला दोन मार्क्स भेटतील, पण जर तुम्ही एखादा प्रश्न चुकवला त्यासाठी तुमचे झिरो पॉईंट पाच मार्क कापल्यासुद्धा जाईल. जर तुम्ही कोणताच प्रश्न सॉल्व्ह केला नसेल तर त्यासाठी तुम्हाला कोणतेच मार्क कापल्यासुद्धा जाणार नाही, भेटणारसुद्धा नाही आहे. तर याच्यामध्ये ते जो सिलेबस आहे तो आहे पूर्ण टेक्निकलचा शंभर क्वेश्चनचा. तर ही टेस्ट जी आहे याचा आमचा मेन होत मेन उद्देश आहे या के एस टीचा की जे प्राथमिकदृष्ट्या जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पात्र विद्यार्थी आहे त्यांच्या कामगिरीच्या आधार आधारावर शिष्यवृत्ती देऊन त्यांना पाठिंबा देणे. या शिष्यवृत्ती आमच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन फाउंडेशन जेवढीही बॅचेस म्हणजे फाउंडेशन म्हणजे रेग्युलर बॅचेस त्यांच्यावर अवेलेबल आहे. तर हे त्यांना म्हणजे बॅच करून आपलं करिअर घडवण्यासाठी खूप मदतफुल ठरतील. कारण की <clears throat> पहा, ही जे KST आहे रेग्युलर इलेक्ट्रिकल ट्रेड थेरीवर अवेलेबल आहे, offline regular electrical trade theory online batch त्याच्यावर सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना नाही आहे अमरावतीला राहणं पॉसिबल ते ऑनलाईनसुद्धा याचा फायदा घेऊ शकतात. ज्यांना पॉसिबल आहे ते ऑफलाईनसुद्धा ही टेस्ट घेऊ करू शकतात, म्हणजे टेस्टही देऊ शकतात आणि बॅचसुद्धा करू शकतात. तर याच्यामध्ये आम्ही कॅटेगरी केलेली आहे, category A B C D आणि ई. तर ही जी ए कॅटेगरी आहे याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट SCHOLARSHIP आहे. आता या ए कॅटेगरीमध्ये कोण असतील, कोणते विद्यार्थी असेल मी तुम्हाला पुढे पुढे क्लिअर करतोच. A category, B category, B कॅटेगरीमध्ये पन्नास टक्के डिस्काउंट आहे, सी कॅटेगरीमध्ये तीस टक्के डिस्काउंट आहे, डीमध्ये वीस टक्के आणि ईमध्ये दहा टक्के. तर ही जे डिस्काउंट आहे फक्त तुमच्या आपल्या ट्युशन्स फीवर अवलंबून आहे, म्हणजे कोणत्याही नोट्सवर वगैरे नाही. तर इथे जे आहे रजिस्ट्रेशन प्रोसेस दिलेली आहे तुम्हाला. जर तुम्हाला ही टेस्ट द्यायची असेल तर रजिस्ट्रेशन प्रोसेस पाहून घ्या कशी आहे. तर शहाऐंशी पंचवीस त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास जो मी तुम्हाला आधी नंबर सांगितला, या नंबरवर आपल्याला पूर्ण नाव पाठवायचं आहे, आपला पत्ता आणि चालू किंवा शेवटचे शिक्षण. जर तुम्ही I T I करत असेल तर I T I करत आहे असं पाठवा किंवा मग पास झालो आहे तसं पाठवा. व्हॉट्सअप करावं. जे व्हॉट्सअप केल्याच्यानंतर तुम्हाला एक गुगल फॉर्म भेटेल, ऑनलाईन गुगल फॉर्म, ती लिंक भेटेल, ती लिंक ओपन करून तुम्हाला गुगल फॉर्म भरायचा आहे. त्या लिंकवरून तुम्ही K S T online form भरू शकता. याच्यासाठी आपण नोंदणी फी ठेवलेली आहे नव्याण्णव रुपये. मला तरी वाटते की ही मिनिमम फीज आहे. जे खरंच प्रामाणिक विद्यार्थी आहे ज्यांना या ही टेस्ट द्यायची आहे तेच या टेस्टला येतील म्हणून ही फीज ठेवलेली आहे. कारण की मग टेस्टसाठी कोणीही रजिस्ट्रेशन करेल, पण जे खरंच प्रामाणिक आहे ज्यांना वाटतं आहे की बा नाही आपण या टेस्टचा फायदा घेतला पाहिजे त्यांनी नक्की रजिस्ट्रेशन करा. तर उमेदवारांना याच्यामध्ये जर परीक्षा हॉलमध्ये प्रवेश घेण्यासाठी पुरावा म्हणून आधार कार्ड, मी तुम्हाला हे पी डी एफ वाचून दाखवत आहे, मे बी तुम्ही वाचलेली असेल या तुमच्याकडे आली असेल, तर पण हा व्हिडिओ पूर्ण डिटेल्स आहे. तर उमेदवारांना जेव्हाही तो टेस्ट येईल, टेस्टचं लोकेशन सांगितलं मी तुम्हाला अमरावतीला, जी टेस्ट ऑफलाईन होणार आहे. तर जेव्हाही तुम्ही टेस्टला येणार आहे तर उमेदवाराने परीक्षा हॉलमध्ये प्रवेश घेण्यासाठी पुरावा म्हणून आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईजचे फोटो लागतील तुम्हाला आणि I T आयची मूळ टी सी. कारण की काय आहे बेसिकली माझा उद्देश आहे की जे I T आयचे विद्यार्थी आहेत त्यांना जास्त फायदा झाला पाहिजे. आता जे I T I plus poly करत आहे ऑब्व्हियसली ते काहीतरी थोड्याशा लेवलला हुशार असतात आणि मग कुठेतरी कॉम्पिटिशन ही सारख्या सारख्या लेवलला राहणार नाही, म्हणून थोडंसं मी I T आयच्याच विद्यार्थ्यांसाठी ठरलेलं आहे. पण जर तुमचं poly I T I plus poly झालं असेल तर तसं फॉर्ममध्ये मेन्शन्स करा, आपण त्याच्यावर पाहू पुढे काय होते तर. ते इथे जे आहे तर जर समजा तुमच्याकडे टी सी नसेल पण टी सी आणायची आहे, जर टी सी नसेल तर मग तुमची जिथे ॲडमिशन असेल तिथलं तुम्ही बोनाफाईडसुद्धा आणू शकता. ठीक आहे. तर आधार कार्ड आणि टी सीची एक एक झेरॉक्स घेऊन याल सोबत कॉपी. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या तारखा अशा आहे की ऑफलाईन परीक्षा तारीख जी आहे ती सॉरी ऑन ऑफलाईन परीक्षा नोंदणीची अंतिम तारीख म्हणजे जे रजिस्ट्रेशनची तारीख आहे परीक्षेसाठीची ती एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे एकतीस तारखेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन क्लोज होऊन जातील.
Then offline टेस्टची तारीख जी आहे ती तीन ऑगस्ट आहे, म्हणजे भरपूर वेळ आहे तुमच्याकडे. आज बारा जुलै आहे, तर तुम्ही तेवढ्या वेळात रजिस्टर म्हणजे तयारी करू शकता. रजिस जेवढ्या पटापट तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्याल तेवढं तुम्ही तयारीला लागू शकता. तर निकाल जो आहे तो दोन दिवस लेट लागेल, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. आणि ही टेस्ट जी आहे ही आता जसं जसं एक ते इयरली किंवा सहा महिन्यातून आम्ही राबवणार आहे, त्याच्यामुळे मे बी इयरलीच होईल त्याच्यामुळे. आणि बॅचेसचे जे शेड्यूल आहे ते सुद्धा आता फिक्स झालेलं आहे. बॅचेससुद्धा माझं कॅलेंडर येणार आहे, तर दोन तीन दिवसामध्ये त्याचा तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तर त्याच्यानुसार ज्या अपकमिंग बॅचेस असतील ऑफलाईनच्या त्याच्यामध्ये तुम्हाला या टेस्टचा फायदा होईल, म्हणजे ज्या स्कॉलरशिपचा फायदा होईल. आणि ज्या ऑनलाईन बॅचेसमध्ये चालू झालेल्या आहे रेग्युलर्स, जे नवीन अपडेटेड बॅच आहे, जे पूर्ण आपण नव्याने रेकॉर्ड करत आहे डिजिटल बोर्डवर, जे आता रिसेंटली चालू झालेली आहे पंधरा वीस दिवसाच्या आधी, त्या त्या बॅचमध्ये सुद्धा तुम्हाला प्रवेश देते. तर काही टर्म्स अँड कंडिशन आहे त्या वाचून घ्या. तुम्ही शांततेत हे P D F P D F वाचा किंवा मी तुम्हाला वाचून एक एक पॉईंट समजून सांगत आहे की कोणाचाही गैरसमज झाला नाही पाहिजे आणि कोणालाही असं वाटलं नाही पाहिजे की हे टेस्ट बा माझ्या कामाची नाही आहे. तर इथे जे आहे शी ही जी टेस्ट शिष्यवृत्ती आहे, जी टे स्कॉलरशिप आहे, ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे. कारण की प्रत्येकाला डेट कन्फर्म आहे, कारण की य जेवढेही होतकरू विद्यार्थी आहे, माझा प्रश्न माझा हेतू आहे की जेवढे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना याचा फायदा झाला पाहिजे, नाही तर मग चालू आहे तसं नाही. तर ही शिष्यवृत्ती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वैध राहील, म्हणून इच्छुक विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी प्रवेश घ्यावा लागेल. माजी Knowlify आणि फ्रेशर दोन्ही विद्यार्थी के एस टीमध्ये बसण्यास पात्र आहे. म्हणजे जे काही समजा Knowlify अकॅडमीचे जुने विद्यार्थी असेल आणि काही फ्रेशर, ते दोन्हीही हे टेस्टला पात्र आहेत. असं नाही आहे की बा नवीनच विद्यार्थी पात्र असतील. जर कोणी जुने विद्यार्थी असेल त्यांना वाटत असेल बा मला रिपीट बॅच करायचे आहे किंवा मला अजून गरज आहे एका बुस्टची, रिव्हिजन करायचे आहे, काहीतरी कुठेतरी कमी राहिलेले आहे त्या मला दूर करायचे आहे, कुठेतरी थोड्या थोड्या मार्कांना ट्रान्सकोमध्ये सिलेक्शन राहिलं असेल तर नक्की अजून आपण याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतो. तर ही शिष्यवृत्ती postal test series, postal test series किंवा इतर कोणत्याही कमी कालावधीच्या बॅचेसला लागू नाही. के एस टी नोंदणी शुल्क रिफंड होणार नाही, कारण की नव्याण्णव रुपये फीज आहे जे नॉन रिफंडेबल आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पाहून आणि वाचूनच आपलं रजिस्ट्रेशन करावं. देऊ केलेल्या शिष्यवृत्तीची संख्या, आता सगळ्यात महत्त्वाचे जे वरच्या कॅटेगरी दाखवलेल्या आहे ह्या टेस्टच्या संख्या कशा आहे पहा. देऊ केलेल्या शिष्यवृत्तीची संख्या, के एस टीमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, काही फॅक्टर्स आम्ही याचे ठरवलेले आहे मी व माझ्या टीमने, की के एस टीमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कट ऑफ गुण आणि इतर पॅरामीटरवर आधारित आधारित व्यवस्थापनाच्या निर्णया निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे जेवढे आमचं मॅनेजमेंट डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या जेवढे विद्यार्थी बसलेले आहेत त्याच्या अनुषंगाने, त्यांच्या कट ऑफच्या अनुषंगाने जेवढं मॅक्झिमम होत असेल, जेवढ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना होत असेल तेवढ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण नक्की पहा, तुम्ही जेव्हा टेस्ट द्याल, जेव्हा तुमचा स्कोर येईल तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की या टेस्टचा फायदा तुम्हाला किती होत आहे. तर पुढे जे आहे के एस टीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपैकी माजी विद्यार्थी किंवा आणि फ्रेशर यांची वेगळी कट ऑफ लागेल. कारण की खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात हासुद्धा डाऊट येईल, सर मग तुमचे बॅ बॅच केलेले विद्यार्थी असतील तर ते ऑब्विसली ऑब्विसली हुशार असतील, मग आम्ही त्यांच्यासोबत कसं कॉम्पिटिशन करू. तर म्हणून फ्रेशर्स विद्यार्थ्यांचा कट ऑफ वेगळा लागेल. पेपर सारखाच असेल दोघांसाठी, पण फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी कट ऑफ वेगळा राहील आणि जे ओल्ड स्टुडंट असतील त्यांच्यासाठी कट ऑफ वेगळा राहील. त्याच्यामुळे इथे एक लेवलला विद्यार्थी राहणार, म्हणजे कोणाचंही नुकसान होणार नाही.
तर Knowlify व्यवस्था व्यवस्थापन परिस्थितीनुसार कोणतेही बदल करण्याचा अधिकार राखून ठेवते, म्हणजे मॅनेजमेंट सगळे अधिकार राखून ठेवते आहे आणि व्यवस्थापनाचा निर्णय अंतिम आणि प्रत्येकावर बंधनकारक असेल. म्हणजे असं जर वाटत असेल, म्हणजे काही जर हे असेल बदल करण्याचा, तो सुद्धा अधिकार आहे. पण हे सांगतोय सगळ्या गोष्टी, पण जशा आता सांगले तशा तर आहेतच. तर इथे काही फ्रिक्वेंटली आहेत KST म्हणजे काय आणि ते कधी घेतली जाते, तर काही क्वेश्चन्स आहे जे तुम्ही वाचू शकता तशा याच्यामध्ये. तर हे तुम्ही वाचून घ्या पी डी एफमध्ये काही पॉईंट्स आहेत, जसं याच्यामध्ये KSTसाठी पात्रता काय आहे, शिष्यवृत्ती दुसऱ्या उमेदवाराला मित्र भांडवलाला ट्रान्सफर करता येते का, काही असे तुमच्या डोक्यातले डाऊट्स असतात. तर त्याच्यामुळे हे डाऊट्स जे आहे हे तुम्ही मला आता ऑब्व्हियसली मला माहीत आहे व्हॉट्सअपवर विचारणार आहे आणि एवढ्यासाठी प्रत्येका प्रत्येकासोबत म्हणजे रिप्लाय देणं पॉसिबल नाही होत, म्हणून ही पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल. हे पी डी एफ तुम्ही वाचा पूर्ण, याच्यामध्ये तुमच्या क्वेश्चनचे डाऊटसुद्धा दिले. याच्या व्यतिरिक्त जर काही तुमचा क्वेश्चन्स असेल तर तुम्हाला सांगा, त्याचंसुद्धा तुम्हाला त्याचं निराकरण केलं जाईल, आन्सर भेटून जाईल. प्रश्नांची चाचणी पद्धत आणि काठिण्य पातळी काय असेल, तर लेवल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर जी KSTची लेवल आहे ती सोपी आणि एक मीडियम कठीण, मीडियम कठीण, हाय लेवल नाही, मीडियममध्येच थोडंसं कठीण, असे शंभर प्रश्नाचे असतील, कारण मला माहीत आहे. पण आता याची तयारी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही जे आजपर्यंत पुस्तकं वाचले ते वाचूनच या. जास्त काही कठीण म्हणजे जास्त काही तुम्हाला हे नाही आहे याच्यामध्ये खूप मोठं बा कारण की ऑलरेडी तर आमचं सिलेक्शन नाही झालं, मग आम्हाला की टेस्टचा फायदा कसा होईल. जे तुम्ही बेसिक शिकलेले असेल आज आजपर्यंत ते. जर उमेदवार KSTमध्ये उपस्थित राहिला नाही तर फी परत केली जाईल का, तर नाही मित्रांनो, की ही फीज तुमची एक्झामसाठी आहे, तर त्यासाठी तुम्हाला ते उपस्थित राहावं लागेल. तुम्ही जर उपस्थित नाही राहिले तर फीज नॉन रिफंडेबल आहे आणि त्या KSTचा तुम्हाला फायदासुद्धा होणार नाही आहे. तर मी माजी Knowlify विद्यार्थी आहे, मला ओल्ड स्टुडंट डिस्काउंट आणि KST दोन्ही मिळण्यास पात्र असेल का? जर तुम्ही ओल्ड स्टुडंट असाल आणि तुम्ही स्कॉलरशिप टेस्टसुद्धा दिली असेल तर दोन्ही स्कॉलरशिप जो दोन्ही तुम्हाला बेनिफिट एकाच वेळेस मिळणार नाही, दोनपैकी जे जास्त असेल ते आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर हे सगळे काही पॉईंट्स आहे. परीक्षा केंद्रावर जागेवर नोंदणीची सु-, सुविधा उपलब्ध आहे का? म्हणजे काही जणांना असं वाटतं की बा मी आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन नाही करत, पाहू देख लेंगे जाएंगे अपने सर है, असं नाही झालं पाहिजे. रजिस्ट्रेशन तुम्हाला आधीच करावं लागेल, नाहीतर अदरवाईज तुम्हाला एक्झाम सेंटरला जर बसायला जागा नसेल तर मग त्याच्यासाठी आम्ही काही हेल्प करू शकणार नाही. ही टेस्ट मला ऑनलाईन देता येईल का? तर नाही. टेस्ट KST जे आहे ते फक्त तुम्हाला ऑफलाईन मोडलाच अवेलेबल आहे. KSTची तयारी कशी करावी? हे टेस्ट I T I लेवलची असेल, जो सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन आहे तुमचा, तयारी कशी करावी, त्यामुळे I T आयसाठी जे बुक्स वाचले असेल तेच वाचून तुम्ही टेस्ट देऊ शकता. परीक्षा अमरावती व्यतिरिक्त दुसऱ्या शहरात होऊ शकते का? मला माहीत आहे की हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे आणि खूप सारे विद्यार्थी विचारते, सर आम्ही तर बीडचे विद्यार्थी आहे, नांदेडचे विद्यार्थी असेल या अजून छत्रपती संभाजीनगरचे वेगवेगळ्या सिटीमधले विद्यार्थी असेल तर आम्ही टेस्ट आमच्या सिटीमध्ये देऊ शकतो का? तर पहा मित्रांनो, ही टेस्ट फक्त ऑफलाईन अमरावतीला अवेलेबल आहे सध्या तरी. फ्युचरमध्ये झाल्या तर ते मी सांगू शकत नाही, पण तुम्हाला एक दिवसासाठी तरी इथे यावं लागेल. जर तुम्हाला या टेस्टचा फायदा घ्यावा लागेल तर एक दिवसासाठी तुम्हाला यावं लागेल, ठीक आहे.
तर परीक्षा ही अमरावतीमध्येच होणार आहे आणि म्हणून नोंदणी फॉर्म काळजीपूर्वक भरणे उचित आहे. तर सगळे डिटेल्स मी तुम्हाला सांगितलेले आहे. टेस्टची जे टेस्ट डेट आहे ती टॉ तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, टाईम आहे अकरा ते साडेबारा आणि लास्ट रजिस्ट्रेशन तारीख जी आहे ती एकतीस जुलै आहे. त्याच्यामुळे एकतीस जुलैच्या आधी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं आहे की बा आपल्याला याचा फायदा झाला पाहिजे तर अभ्यास करणंसुद्धा चालू करून द्या. ठीक आहे, भरपूर सारे तर कंटेंट मी माझ्या यूट्यूबवर सुद्धा टाकलेलं आहे किंवा तुम्ही जस्ट आतापर्यंत जे बेसिक शिकलेले असेल ते वाचा फक्त. आणि खरंच तुमच्यामध्ये थोडंसं जरी असेल काहीतरी जिद्द करण्याची तर आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट करू. आणि येती जे येत्या ज्या काही यावर्षी असेल, पुढच्या वर्षी असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचं जे काही टार्गेट आपल्याला म्हणजे जे काही पोस्ट आपल्याला येतील आपल्या तो फॉर्म भरून आपल्याला क्रॅक करायचा आहे. तर ज्या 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 विद्यार्थ्यांना वाटतं आहे की मला ही टेस्ट द्यायची आहे, पटापट रजिस्ट्रेशन करून ठेवा. लिंकसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता या नंबर्सवर. जर तुम्ही जॉबवर लागले असाल या काही पॅरेंट्स असाल या काही टेक्निशियन्स असाल जे मला फॉलो करतात, तर नक्की मित्रांनो तुमच्या कॉन्टॅक्टमधला जो कोणी विद्यार्थी I T I electrician करत असेल या झाला असेल त्याच्यापर्यंत पोहोचा, कारण की मे बी तो टेस्ट देऊन ही हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळू शकेल आणि घरी बसल्या जे आहे, घरी बसल्या म्हणा किंवा इथे अमरावतीला आपली तयारी करू शकेल. तर रजिस्ट्रेशन करा कसं करायचं, तर जे तुम्हाला लिंक येईल त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गुगल फॉर्म ओपन होईल आणि त्या गुगल फॉर्ममध्ये काही बेसिक माहिती तुम्हाला भरायची आहे, जसं की तुमचं पूर्ण नाव भरायचं आहे, तुमचा ट्रेड करंट एज्युकेशन काय आहे, जसं I T I fresher असेल तर I T I fresher किंवा I T I complete झालं असेल तर कंप्लीट, या अदर काही I T I plus poly असेल तर तसं मेन्शन करा. ठीक आहे. Then your trade in I T I, कोणता इलेक्ट्रिशियन आहे, वायरमॅन आहे, तो कधी पासआउट झाले आहे तुम्ही ते मेन्शन करायचं आहे आणि ॲड्रेस मेन्शन करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे. Then तुमचा करंट मोबाईल नंबर, जेणेकरून तुम्हाला टेस्टसाठी आम्हाला बोलवता येईल, हॉल तिकीट वगैरे असेल ते पाठवता येईल. ठीक आहे. Then examining category, तुम्ही ओल्ड स्टुडंट आहे की फ्रेशर्स आहे ते सुद्धा मेन्शन करा. ज्या टर्म्स अँड कंडिशन आहे त्या मी तुम्हाला आताच सांगितलेल्या आहे. जरी अजून तुम्ही वाचू शकता की ही जी आहे ही टेस्ट टर्म्स अँड कंडिशन माजी Knowlify आणि फ्रेशर दोन्हीही विद्यार्थी के एस टीमध्ये बसण्यास पात्र आहेत. लक्षात ठेवा, दोन्ही विद्यार्थी टेस्ट देऊ शकतात. निकालाचे मूल्यांकन केलं जाणार नाही. ऑब्व्हियसली तुमचे जे ॲन्सर शीट असेल ते तुम्हाला मिळणारच आहे, पण स्पेशली अशा ॲन्सर्स चेक होणार नाही, मूल्यांकन होणार नाही. तुम्ही मी मी जे चेक करून देईल ते पण ते प्रामाणिक असेल. ठीक आहे. सगळ्या जर कोणताही विद्यार्थी कोणत्याही प्रकारे गैरवर्तन केल्याचे आढळला तर त्याची शिष्यवृत्ती रद्द केल्या जाईल, स्कॉलरशिप कॅन्सल केल्या जाईल, म्हणजे कॉफी वगैरे काहीही चालणार नाही. प्रामाणिकपणे तुम्हाला टेस्ट द्यायची आहे. ही शिष्यवृत्ती पोस्टल टेस्ट सिरीज किंवा इतर कोणत्याही कमी कालावधीच्या बॅचेसला लागू नये, जे मी आधी सांगितलेले आहे. के एस टीची नोंदणी फी रिफंड होणार नाही, कारण की मिनिमम फी आहे नव्याण्णव रुपये. देऊ केलेल्या शिष्यवृत्तीची संख्या मी मागाशी सांगितलं तुम्हाला की एस टीमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, कट ऑफ गुण आणि इतर पॅरामीटरवर आधारित आहे. तर हे सगळे पॉईंट्स आपण केलेले आहे की के एस टी जे आहे तुम्हाला ट्रान्सफरसुद्धा करता येणार नाही. जर तुम्ही एक्झाम दिली तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर आणि जे लिस्ट आहे नवीन आणि जुन्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे लागेल. तर या हा जो क्यू आर कोड असेल तिथे त्याच्यावर तुम्ही फीस भरू शकता. या जे मला तुम्ही तुमच्याकडे जर पी डी एफ आली असेल या डिटेल्सची, त्याच्यामध्ये सुद्धा क्यू आर कोड राहील, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही फीस भरून आपला जो स्क्रीनशॉट असेल फीचा विथ यू टी आर दिसेल असं क्यू आर तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे आणि then submit करायचा आहे. किंवा काही अडचण आली तर तुम्ही मला माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मे बी माझ्या ऑफिसमधून या मी तुम्हाला हेल्प करेल आणि हा फॉर्म तुम्ही कंप्लीट करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ही टेस्ट आपण दिली पाहिजे आणि क्रॅक केली पाहिजे आणि या सुवर्णसंधीचा फायदा घेतला पाहिजे, तर वेळ गमावू नका. तीन ऑगस्टला ही टेस्ट होणार आहे, कमीत कमी वेळ आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे तयारी, तर तयारी सांगितली मी तुम्हाला की बेसिक लेवलचे क्वेश्चन्स आहे, बेसिक आणि मीडियम लेवलचे जे तुम्ही आतापर्यंत वाचले असेल ते वाचणं सुरू करून द्या आणि त्याच्या आधी पण मात्र रजिस्ट्रेशन कंप्लीट करा. आणि जे काही विद्यार्थी असेल इतर तुमचे काही फ्रेंड त्यांच्यापर्यंतसुद्धा नक्की पोहोचा. So thank you, bye bye.